नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून तिकोना किल्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे या किल्ल्यामध्ये असणारी चपेटदान मारुती मंदिर, वितंडेश्वर शिवमंदिर, तळजाई माता मंदिर, चुन्याचा घाणा, पाण्याची टाकी, बुरुज, बालेकिल्ल्याची पायवाट, रामगादी तसेच किल्ल्यावरील राजवाड्याचे अवशेष आणि काही भग्नावस्थेत असणारे अवशेष, पाण्याच्या टाक्या, तलाव याविषयी माहिती पाहूया. बारा मावळ महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण किल्ले व प्रदेश आहेत. असाच एक प्रदेश म्हणजेच बारा मावळ प्रांत. या बारा मावळातील पवन मावळ म्हणजेच निसर्गाची मनसोक्त उधळण, हिरवेगार डोंगर, दऱ्या, खळाळून वाहणारे पाणी, धबधबे यामुळे पर्यटकांची पावले या क्षेत्राकडे आपसुकच इकडे वळतात. आपण पवन मावळात पवनानगर धरण, तिकोना किल्ला, वाघेश्वर मंदिर तसेच तुंग, लोहगड, विसापूर यासारखे किल्ले तसेच दुधिवरे येथील प्रति पंढरपूर मंदिर, वाघेश्वर पुरातन मंदिर पाहण्यासाठी पुणे मुंबई या जुन्या महामार्गाने कामशेतपर्यंत जा व कामशेतमधून दक्षिणेला खिंडीपर्यंत जा. कामशेतवरून पवनानगरकडे जाणारा रस्ता पक्का व डांबरी असून मध्येच दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी असलेले डोंगर व रस्त्याच्या मध्येच श्री केदारनाथजी मंदिर दिसले. माझी गाडी बाजूला उभी करून मी मंदिराकडे गेलो. बाहेर तुळशी वृंदावन असून आत नंदी आहे. नंदीचे दर्शन घेऊन आत गाभाऱ्यात जाऊन केदारनाथ पिंडीचे व पार्वती देवीचे दर्शन घेऊन मी बाहेर आलो. तेथे काही फोटो काढून नंतर पवनानगरकडे मी निघालो.
कामशेतच्या खिंडीतून पुढे पवनानगर धरणाजवळ पोचलो. तिथे काही धरणाचे फोटो काढले व डाव्या बाजूने ब्राह्मणोली फाट्याकडे मी निघालो. लोणावळा किंवा कामशेतपासून मी ज्या मार्गाने जात होतो तो रोड ब्राह्मणोली फाट्याजवळ येऊन मिळतो. तिकोना किल्ल्याला जाण्यासाठी लोणावळा आणि कामशेत हे जवळचे रेल्वे स्टेशन आहेत. पण या स्टेशनपासून तिकोना पेठ गावात जाण्यासाठी सार्वजनिक वाहतूक सुविधा फारशी नियमित नाही. त्यामुळे तुमच्या स्वतःच्या वाहनाने किंवा तुम्ही ग्रुपमध्ये आला असाल तर ग्रुपसाठी स्टेशनपासून गाडी करून येण्याचा सल्ला दिला जातो. तिकोना पेठ हे गाव पुण्यापासून 60 किलोमीटर तर मुंबईपासून 120 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही सहजपणे या ठिकाणी जाऊ शकता. डाव्या हाताने घाट चढून वर आल्यानंतर एक कमान लागते. तेथून आतमध्ये गेल्यावर 450 मीटरवर स्वामी समर्थ मठ व दत्त मंदिर लागते. तसेच पुढे गेल्यावर 15 ते 20 घराची तिकोना पेठ लागते. या ठिकाणी मी गाडी पार्क केली. थोडा नाश्ता करून मी पुढे किल्ल्याकडे चालत गेलो. समोर मला किल्ले तिकोना गडाकडे जाण्याचा मार्ग असणारा फलक दिसला. त्या फलकाच्या दिशेने मी पुढे चालत गेलो. आता या फलकांवर दाखवलेल्या मार्गानुसार मी सरळ पाऊलवाटेने पुढे पुढे कच्च्या रस्त्याने चालत गेलो तर मला पुढे निळा बोर्ड दिसला. या बोर्डवरती तिकोना गड, वितंडगड या गडाची उंची 3590 फूट, चढाई 40 मिनिट, किल्ला प्रकार गिरिदुर्ग, तसेच गडावर पाहण्याच्या 12 गोष्टी याविषयी सविस्तरपणे माहिती दिली. तो फलक पूर्णपणे मी वाचून घेतला, नियम वाचले आणि पुढे निघालो. हा किल्ल्यावर चढणीचा ट्रॅकिंगचा पाऊलवाटेचा मार्ग आहे आणि बाजूला तिकोना किल्ल्याचा जवळून घेतलेला फोटो दिसत आहे. पुढे वरती गेल्यानंतर एक बोर्ड दिसला. या बोर्डवरती गडावर प्रवेशद्वारापूर्वी होणारी पहिली तपासणीची जागा व गडावर किंवा गडावरील तातडीचा निरोप पाठवण्याचे ठिकाण व गडावर होणारा हल्ला परतवून लावण्याचे पहिले ठिकाण असा फलक दिसला. त्याच्या बाजूला तिकोना किल्ल्यावरती चढाई करण्यासाठी म्हणजे जाण्यासाठी दगडातून असणारा हा अवघड मार्ग चढत मी पुढे गेलो.
पुढे गेल्यानंतर हा समोर दिसतो आहे तो तिकोना किल्ल्यात प्रवेश करण्यासाठीचा दरवाजा. आता या दरवाजाला रंग दिला असून याच दरवाजातून मी आत प्रवेश केला. दरवाजातून आत आल्यावर डाव्या हाताला ही लेणी दिसते. सध्या यात बांधकामासाठी लागणारे वाळू व सिमेंट यांची पोती भरून ठेवलेली दिसत आहेत. आता पुढे मी पायऱ्या चढत निघालो. आता मी या दोन बुरुजामधून पायऱ्या चढून वरती गेलो. बुरुजाचे दगडी काम आजही भक्कम आहे. थोडे चालत मी पुढे गेलो. माझ्या डाव्या हाताला एक पत्र्याचे मंदिर दिसले. जवळच एक फलक दिसला, त्यावर चपेटदान मारुती असे लिहिलेले दिसले. मारुतीची मूर्ती खूप उंच असून पायाखाली स्त्री राक्षस दिसते. चपेटदान मारुतीची मूर्ती कातळात कोरली असून मी तिचे दर्शन घेऊन पुढे चालू लागलो. महाराष्ट्रातील किल्ल्यावर मारुतीची मूर्ती सहसा पाहायला मिळतेच, पण येथील चपेटदान मारुतीची कातळात कोरीव मूर्ती अतिशय भव्य आहे. तिचे दर्शन घेतले. काही पायऱ्या चढून मी वरती गेल्यानंतर उजव्या बाजूला मला काही वाड्याच्या पडक्या अवशेष दिसले. तसेच एक बोर्ड दिसला, श्रीरामाची गादी. या परिसरात सहा खाणी श्रीरामाचे मंदिर व गडावरील व परिसरातील राज्यकारभार चालवण्यासाठी सदर होती. हा कारभार श्रीरामाच्या पादुका गादीवर ठेवून चालवला जात असे. तसेच येथे श्रावणमास, दसरा, दिवाळी, रामनवमी, हनुमान जयंती, भक्तिपारायण इत्यादी उत्सव उत्साहाने पार पाडले जातात. माझ्या डाव्या हाताला एका कातळात खोदलेली विहीर असून त्यामध्ये पाणी घेण्यासाठी पायऱ्या आहेत. समोर 4 ते 5 लेणी असून एका लेणीत नागपंथी साधू ध्यानधारणा करतात. मधल्या लेणीत श्री तळजाई देवीची मूर्ती असून बाहेरच्या बाजूला छतात सुंदर लाल रंगातील फुलाची नक्षी केलेला भाग दिसला. प्राचीन लेण्या व बांधीव तळे चित्र पहा. काही खोल्यामध्ये विभागलेल्या या लेण्याच्या एका दालनात तळजाई मातेची स्थापना केलेली आहे व छतावर सुरेख शिल्पाकृती कोरलेली आहे. या देवीची पूजा नागपंथी साधू करत असतात. समोर असणारे पाण्याचे टाके यामधील पाणी पिण्यासाठी वापरले जाते. पुढे गेल्यानंतर मला दगडी घाणा दिसला. हा चुन्याचा घाणा आहे. गड किल्ले बांधकामामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना. गड किल्ले संवर्धनाच्या कामामध्ये सिमेंटऐवजी चुन्याचा वापर केला जातो. मध्ययुगीन कालखंडात बांधकामामध्ये चुन्याचा वापर केला जात होता. तिकोना किल्ल्यावरील घाणा आणि त्यात चुना दळण्यासाठी वापरण्यात आलेले दगडाचे चाक आजही सुस्थितीत आहे.
घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यासारखे पदार्थ एकत्र केल्यावर हे चाक त्यावेळी बैल लावून फिरवले जात होते. चाक फिरवल्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. बाजूला चुन्याचा घाणा दिसत आहे, त्याचे निरीक्षण करा. आता समोर आपणाला एक बोर्ड दिसतो, बालेकिल्ल्याकडे जाणारा पायऱ्यावरून जाताना काळजी घ्यावी असा फलक दिसतो. बाजूला बालेकिल्ल्याची चढण दिसत आहे. या पायऱ्या पक्क्या दगडकामामध्ये बांधलेल्या असून चढण चढताना थोडी काळजी घ्यावी. बालेकिल्ल्याची चढाई सुरू झाली. बालेकिल्ल्याचा पहिला दरवाजा थोडा लहान आहे व आतील बाजूस पाण्याचं टाकं व लेणी आहेत. महादरवाजा शेजारीच पाण्याच्या व्यवस्थेकरता दगडात कोरलेले अखंड पाण्याचे टाके पाहायला मिळते. येथे जाणारी वाट थोडी अवघड आहे, त्यामुळे थोडे जपून जा. पाण्याचं टाकं व लेणी. येथून पुढील पायऱ्या अगदीच उभ्या चढाच्या व अंगावर येणाऱ्या आहेत. बालेकिल्ल्याचा दुसरा दरवाजा मात्र प्रशस्त आणि आखीव रेखीव दिसत आहे. पाण्याचे टाके व लेणी. पाण्याच्या वरील कोरीव लेण्याचा उपयोग गोदाम म्हणून केला जात होता. येथील पाणी पिण्यायोग्य नाही याची सूचना फलकावर दिलेली आहे. हे बसलेले व्यक्ती तिकोना किल्ल्याचे प्रमुख किल्लेदार असून ते सकाळी किल्ल्यावर येतात व दिवसभर थांबून संध्याकाळी 5 वाजता किल्ला बंद करतात. पाण्याचे टाके व लेणी येथून वरून घेतलेला हा बुरुजाचा एक सुंदर फोटो दिसत आहे. बालेकिल्ल्याच्या महादरवाजातून वरती आल्यानंतर हा आपणाला दगडी टेहळणी बुरुज दिसत आहे. या एका बुरुजामधूनच काढलेला फोटो पहा. या फोटोमधून आपणाला किल्ल्याच्या समोरील डोंगर स्पष्टपणे आणि सुंदर दिसत आहे. श्री वितंडेश्वर मंदिराकडे पायऱ्याने चढून जाण्यासाठीचा हा एक मार्ग दिसत आहे. या मार्गाने वरती चढून गेल्यानंतर आपणाला ही वितंडेश्वर मंदिराची रचना दिसत असून चौथ्यावर हे वितंडेश्वर मंदिर असून मंदिराच्या समोर दगडी नंदी पिंड दिसत आहे. वरती गेल्यानंतर दगडी नंदी व त्याच्यासमोर कासव दिसत असून आत प्रवेश केल्यानंतर वितंडेश्वराची पिंड नाग वरती पाण्याचा तांब्या, बाजूला डमरू असे दिसत आहे. तसेच भिंतीमध्ये श्री वितंडेश्वर मंदिर शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला असून भिंतीमध्ये गणपतीचे मूर्ती आहे. समोर आपणाला वितंडेश्वर पिंड दिसत आहे. मी या पिंडीचे दर्शन घेऊन पिंडीच्या बाजूला असणाऱ्या डमरूचे फोटो काढला. या आहेत वितंडेश्वर मंदिराच्या खालील बाजूला असणाऱ्या लेण्याचा भाग. तिकोना किल्ल्याच्या माथ्यावरील तलाव व वाडा दिसत असून मी उजव्या बाजूने गेल्यानंतर बुरुजावरती फोटो काढला. तसेच नैऋत्य बाजूला गेल्यानंतर त्या ठिकाणी ध्वज फडकत आहे. हा तिकोनाचा नैऋत्येकडलं टोक. तिकोना किल्ल्याच्या माथ्यावरील असणारा हा एक तलाव असून आपणाला या तलावाच्या वरच्या बाजूला एक वाडा दिसत असून तलावातील पाणी सध्या पिण्यासारखे नसून तलाव विटांनी दगडांनी बांधलेला असून आत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. हे आहेत तिकोना किल्ल्याचे किल्लेदार श्री मोहोळ तसेच तुळजाई देवीचे पुजारी नागपंथी साधू. या दोन व्यक्तींनी मला किल्ल्यासंबंधी मी जी जी माहिती विचारली ती ती माहिती व्यवस्थितपणे सांगितली आणि किल्ल्यावरील पिण्याच्या पाण्याची सोय, कोणते पाणी प्यायचे, कोणत्या ठिकाणचे पाणी प्यायचे नाही याविषयी माहिती सांगितली. किल्ला सकाळी केव्हा उघडतो आणि संध्याकाळी केव्हा बंद होतो याविषयी सविस्तरपणे माहिती दिली. त्याशिवाय किल्ल्यामधील चपटेदान मंदिर, राम मंदिर, तुळजाई मंदिर, वितंडेश्वर मंदिर, तिकोनेश्वर मंदिर याविषयी सविस्तर माहिती दिली. तिकोना किल्ल्याची माहिती. पवन मावळात लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले आहेत. या किल्ल्यांचे शिवकाळात व मराठ्यांच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. पवना नदीच्या खोऱ्यात असलेला तिकोना किल्ला त्याचा त्रिकोणी आकारामुळे सहज ओळखता येतो. किल्ल्याचा त्रिकोणी आकारामुळे या किल्ल्याला तिकोना हे नाव मिळाले. या किल्ल्याला वितंडगड हेही नाव असले तरी ते जास्त कुणाच्या परिचयाचे नाही. तिकोना किल्ला पुणे जिल्ह्यातील किल्ला असून पुण्यापासून 61 किलोमीटरवर तर मुंबईपासून अंदाजे 121 किलोमीटर अंतरावर आहे.
समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची साधारणपणे 3480 फूट आहे. किल्ल्याची चढण मध्यम स्वरूपाची आहे. तिकोनागड पुणे जिल्ह्यात असून पुणे मुंबई महामार्गावरील कामशेतपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. पवना धरणाचा जलाशय या किल्ल्याचा सोबती भासतो. तिकोना किल्ल्यावर काय पाहावे? तिकोना किल्ल्यावर दूरवरून आपल्याला खुणावतो, पण जसजसे गडावर जवळ जवळ जातो तशी मनात धडकी भरायला लागते. गडावर जाण्यासाठी 3 वाटा आहेत. काशिंग, जेवण आणि तिकोनी पेठ. तिकोना पेठ ही 7-8 घराची गडाच्या पायथ्याशी असलेली छोटी वस्ती. या पेठेतून गडावर 2 वाटा जातात. पहिली वाट सरळ चढण असणारी जी पालथा दरवाजातून माचीवर पोचतो, तर दुसरी लांबची जी गडाच्या दक्षिणेकडील डोंगराचा नाकाडीवरून जी खिंडीचा जवळून माचीवर पोहोचतो. तर वेताळ दरवाजा मार्ग ही एक वाट माचीवर पोहोचवते. माचीवर व सुरुवातीला शेंदूर फासलेली मारुतीची मूर्ती दिसते. या मूर्तीच्या पायामध्ये एक स्त्रीची मूर्ती दिसते. तिथून थोडे पुढे आल्यावर उभ्या कड्यामध्ये खोदलेले तळजाई देवीचे मंदिर व लेण्या आहेत. या लेणी 5 खोल्यात विभागलेली आहेत. तसेच मंदिराचा खालील तळ आहे. हे पाहून किल्ल्याकडे जाताना आपणाला चुन्याचा घाणा दिसतो. पूर्वीच्या काळी या घाण्यामधून चुना काढला जायचा. बांधकामासाठी चुन्याचाच वापर केला जात होता. हा चुन्याचा घाणा बैल जोडून यामध्ये चुनखडी, गुळाचे पाणी असे वेगवेगळे मिश्रण एकत्र घुसळले जायचे. बैलाच्या सहाय्याने हा घाणा ओढला जाऊन एक जिन्सी मिश्रण तयार केले जाते. बाले किल्ल्यावर जाताना सरळ चढणीचा पायरीचा मार्ग दिसतो. या पायऱ्या खडकात खोदलेल्या आहेत. या पायऱ्या चढून वर आल्यावर पहिला दरवाजा लागतो. यातून आत आल्यावर बाजूलाच पाण्याचे टाके आहे. या टाक्यातील पाणी इतके थंड की किती प्यावे अशी अवस्था होते. पहिल्या दरवाजातून दुसऱ्या दरवाजापर्यंतची वाट तर उभ्या कातळात खोदलेल्या पायऱ्यांची इतकी अरुंद की एक वेळी एकच व्यक्ती जाऊ शकतो. दोन्ही बाजूला खडकाच्या उंच नैसर्गिक भिंती गड निर्माणाच्या वेळी नैसर्गिक साधनसंपत्ती व पुरेपूर वापर केलेला प्रकर्षाने जाणवतो. उभा पायरी मार्ग चढताना मनातून धाकधूक होतेच. पायरी मार्ग चढताना दुसऱ्या दरवाजाचा आखीव रेखीव बुरुज नजरेस पडतो.
गडाचा दुसरा बुरुज पहिल्यापेक्षा मोठा, सुस्थितीत आहे. या दरवाजाच्या डाव्या बाजूला सुरक्षिततेच्या दृष्टीने ढाल काठी बुरुज आहे, तर उजव्या बाजूला खोदीव पाण्याचे चार टाके आहेत. तसेच बुरुजावर बसण्यासाठी कट्टा बांधला आहे. तिसरा दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर मोकळे पटांगण व टेहळणी बुरुज आहे. या ठिकाणी पायरी चढून गेल्यावर पडझड झालेला तिसरा दरवाजा लागतो. या दरवाजाच्या पुढे त्र्यंबकेश्वराचे म्हणजेच वितंडेश्वराचे किंवा तिकोनेश्वराचे छोटे मंदिर आहे. दोन चार खोदीव टाक्या, मोठा तलाव, धान्याचे कोठारे व बांधकामाचे अवशेष आहेत. हे पाहून झाले की किल्ल्यावर नजर फिरते. आजूबाजूच्या डोंगरदऱ्या, पवनेचा जलाशय, तुंग किल्ला, लोहगड, विसावा यांना नजर शोधू लागते. कोरीगड, बेडसे लेणी नजरेस पडतात. तिकोना किल्ल्याबद्दल थोडक्यात. बालेकिल्ल्याचा घेर कमी असला तरी किल्ल्याच्या सुस्थितीत आहे. किल्ला तीन टप्प्यात सर होतो. गड पाहण्यासाठी काही नसले तरी गडावर प्रेम करणाऱ्यांसाठी व दगडात इतिहास शोधणाऱ्यांसाठी हा किल्ला पर्वणी ठरतो. तिकोना किल्ल्याचा इतिहास. तिकोना किल्ल्याचा उपयोग पवन मावळ परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. बहामनी काळात या गडाचा उल्लेख आढळत असला तरी गडावरील लेण्यावरून या गडाचे अस्तित्व फार प्राचीन असावे. कार्ला लेणी व बेडसे लेण्याच्या काळातील लेण्या असाव्यात. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात सुरुवातीला जे गड घेतले त्यामध्ये तिकोना किल्लाही होता. शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव वितंडगड असे ठेवले. पुढे पुरंदरच्या तहात राजा जयसिंगला जे 23 किल्ले दिले त्यात तिकोनाही होता. पुढे औरंगजेबाने दक्षिण स्वारीत मुघलांनी पुन्हा किल्ला जिंकला व अमनगड असे नाव ठेवले. मराठ्यांनी पुन्हा गड जिंकून घेतला व शाहू महाराज व ताराबाई यांच्यामध्ये मराठी राज्याचा वारस कोण यावरून तणाव निर्माण झाला होता. कान्होजी आंग्रे हे कोकणात आपले जवळजवळ स्वतंत्र राज्य राखून होते. मराठी राज्याच्या मदतीशिवाय आजूबाजूचे शत्रू म्हणजे सिद्दी, इंग्रज व पोर्तुगीज या तिघांविरुद्ध लढून त्यांनी राज्य टिकवलं होतं. ताराबाईंनी कान्होजी आंग्रेंना शाहू महाराजांवर हल्ला करायला उद्युक्त केले. आत्ताचे अलिबाग व तेव्हाचे कुलाबा येथून आंग्रे जे निघाले ते सपाट्याने प्रदेश व किल्ले जिंकत पुढे आले. लोहगड, विसापूर, तुंग वगैरे किल्ले घेतले तेव्हा तिकोना हा किल्लासुद्धा जिंकून घेतला. पुढे बाळाजी विश्वनाथ यांना पेशवे बनवून शाहू महाराजांनी आंग्र्यांचा सामना करायला पाठवले. बाळाजींनी न लढता मुत्सद्दीपणाने कान्होजी आंग्रेंना शाहू महाराजांच्या पक्षाकडे वळवून घेतले व एक तह केला. या तहानुसार आंग्रेंनी इतर गडाबरोबर तिकोना हा किल्ला परत केला. शाहू महाराजांनी मराठी राज्यात छत्रपती म्हणून मान्यता मिळाली. नंतर तो ब्रिटिशांकडे गेला.
तिकोना किल्ल्यावर जायचे कसे? कामशेतवरून पवनानगर काळे कॉलनीपर्यंत ST बस सेवा आहे. पुण्यातील स्वारगेटवरून जवण काशिंग बस सेवा आहे. बस पौंड मार्गे जाते. तळेगाववरूनही या मार्गावर बससेवा चालू आहे. तसेच आपण खाजगी वाहनाने तिकोना किल्ल्यावर जाऊ शकता. काय काळजी घ्यावी? तिकोना किल्ला पाहायला जाताना जेवण किंवा फळे बरोबर घ्यावीत. सार्वजनिक वाहतूक वापरून जाणार असाल तर गडाची माहिती आधीच घ्यावी. किल्ल्याची चढाई सरळ असल्याकारणाने व उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून ट्रेकिंग गिअर्स वापरावे. जवळची प्रेक्षणीय स्थळे: सिंहगड किल्ला, विसापूर तुंग, बेडसे कार्ला लेणी आणि प्रतिपंढरपूर. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.